आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. दिपगंगा भागीरथी संस्थेने विविध क्षेत्रातील कोहिनुर हिरे शोधून सन्मानित केलं. खासदार श्रीमंत छत्रपती शाहूमहाराज यांचे प्रतिपादन. शाहू स्मारक कोल्हापूर येथे दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचा प्रारंभ राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीत आणि हीच आमची प्रार्थना गायन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिंदरत्न दीपक लोंढे यांनी केलं. सर्व मान्यवरांचा सत्कार शाल, वृक्षरोपटे, मानपत्र देऊन करण्यात आला. छत्रपती शाहूमहाराज पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील प्रसिद्धीपासून दूर असणारे पण चाकोरी बाहेर काम करणारे कोहिनुर हिरे शोधून आज शाहू नगरीत त्यांचा सन्मान होत आहे. ही सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट असून सर्वांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मानपत्र देऊन सत्कार केल्याबद्दल आभार मानले. दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय संस्थेची स्थापना करणारे हिंदरत्न दीपक लोंढे आणि अनाथांची नाथ समाजसेविका शारदा लोंढे दाम्पत्याने आपली घरदार सर्व स्थावर विकून शारदा वृद्धाश्रम चालवून एक नवा आदर्श निर्माण केला. सर्वस्वाचा त्याग करून वृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केलं. नियोजित शारदा वृद्धाश्रम संकुल कोल्हापूर जिल्ह्यात सुरू करायचा मानस असून शाहू नगरीतील दानशूर व्यक्तींनी सर्वांनी यथाशक्ती मदत करून संकुल निर्मिती कार्यास करावे. हृदय प्रकाशन कोल्हापूर आणि संध्या भांगरे लिखित काव्य संध्या या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमात खरकचंद सावला, प्राध्यापक चंद्रकांत निकाडे, प्रसिद्ध युवा वक्ते युवराज पाटील, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पुणे विशाल लोंढे यांनी मनोगत व्यक्त केलं. या संस्थेकडे या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी विविध क्षेत्रातील दोन हजार शहाऐंशी प्रस्ताव आले होते. त्यातून बेचाळीस जणांची निशुल्क निवड करून कोल्हापुरी फेटा, सन्मान चिन्ह, वृक्षरोपटे भेट देण्यात आलं. प्रत्येक सण समारंभ पर्यावरणपूरक करणारे अर्जुनी तालुका कागल शाळेचे पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेवराव चौगुले यांनी या सन्मान सोहळ्यातील सत्कार मूर्ती आणि व्यासपीठावरील मान्यवरांना स्वखर्चाने वृक्षरोपे भेट देत झाडे लावून पर्यावरण वाचूया या संदेशासह हिंदरत्न दीपक लोंढे, शारदा लोंढे यांचा शाल, साडी, वृक्षरोपटे, शंभूराजे प्रतिमा भेट दिली.
नामदेव चौगुले यांचा मनोगतानंतर सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांचे शुभ हस्ते सत्कार करण्यात आले. या प्रसंगी भूषणी दीप, डॉक्टर रवींद्र ताटे, संजय खाडे, संजय गायकवाड, सूर्यप्रकाश राऊत, आर्यदीप लोंढे, मीनाताई मारू म्होरक्या, चित्रपट लेखक दिग्दर्शक अमर देवकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नेटकं आयोजन दीपस्तंभ शैक्षणिक संस्था अध्यक्ष, सर्व शिक्षक स्टाफ, कर्मचारी यांनी केलं होतं. सूत्रसंचालन शिवानंद स्वामी यांनी केलं तर आभार देवसर यांनी मानले. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.